आज आपण बनवणार आहोत खानदेशी स्पेशल dubuk vade. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू.
Pooja Shete रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
डुबुक वड्यांचे वडे बनवण्यासाठी मी इथे चार चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हळद, जिरेपूड, तीळ, जिरे, ओवा, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि एक चमचा तेल घालून व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेतलेले आहे. मिश्रणामध्ये थोडे थोडे पाणी घालून भजीच्या पिठासारखे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता आपण रस्स्याची तयारी करून घेणार आहोत. तेलामध्ये आपण आता कांदा भाजून घेणार आहोत. कांदा थोडासा भाजून झाला की त्याच्यामध्ये लसूण आणि आले घालून छान भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर खिसलेले सुके खोबरे घालून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि नंतर हे मिश्रण थंड करून मिक्सरमधून पेस्ट करून घ्यायची आहे. परत कढईमध्ये तेल घालून त्याच्यामध्ये एक चमचा जिरे आणि मिक्सरमध्ये केलेली पेस्ट घालून दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण धनेपूड, जिरेपूड, हळद, कांदा लसूण मसाला आणि काश्मीरी लाल तिखट घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हे मिश्रण तेल सुटूपर्यंत सतत हलवत राहायचं आहे. आता बघू शकता किती छान तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी ॲड करून घेणार आहे. इथे बघू शकता अशीच कन्सिस्टन्सी येऊपर्यंत तुम्हाला पाणी घालून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालून छान उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आली की त्याच्यामध्ये आपण वडे सोडून घेणार आहोत. इथे मी दाखवल्याप्रमाणे तुम्हाला वडे सोडायचे आहे. वडे सोडताना अंदाजे वेगवेगळ्या ठिकाणी वडे सोडा, एकाच ठिकाणी वडे सोडू नका. त्यानंतर दहा मिनिटे झाकून ठेवून वडे शिजवून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता छान वडे शिजलेले आहेत. खानदेशी स्पेशल dubuk vade ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.